रेल्वेत चढता उतरताना होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन रेल्वे प्रवाशांचा मोबाईल चोरणाऱ्या दोन चोरट्यांना कल्याण रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. प्रेम कांबळे, सुमित जाधव असं या दोन्ही चोरट्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून चोरी केलेला मोबाईल रेल्वे पोलिसांनी हस्तगत केलाय. हे दोघेही मोलमजुरी करत उदरनिर्वाह करायचे. मात्र झटपट पैसे मिळवण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा चोरी केली आणि पोलिसांच्या तावडीत सापडले.
काल दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्ह्यातील जे फिर्यादी आहे ते शार स्टेशनवर ट्रेनची वाट बघत होते. वाट बघत असताना यातील आरोपीने त्याच्या साथीदारासह त्यांच्या हातातला मोबाईल जबरदस्तीने खेचून चोरून नेला. त्यावरून पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर यातील तपास पथकाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी गोपनीय बातमीदाराकडून माहिती काढून <clears throat> सापळा लावला व आरोपीला दोन आरोपींना अटक केली आणि गुन्ह्यातील मुद्देमाल ताब्यात घेतला.
शहरामध्ये कशा प्रकारे चोरी करायची आणि कोणाला टार्गेट करायचे?
सध्या तरी अजून काय रेकॉर्ड मिळालेलं नाही, पुढील तपास चालू आहे. आरोपींना ताब्यात घेतलेले.